मला असं वाटतं उदयजी माझे पण चांगले मित्र आहेत, परंतु या सगळ्या गोष्टी आमच्या मनात कदापि शिवलेल्या नाही. आमचे बॉस शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आहेत आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. आज हा बॉस उद्या तो बॉस, हा आमचा स्वभाव नाही, ही आमची जात नाही, हा आमचा धर्म नाही. नाही त्याच्यात हे बा उद्धवजी ठाकरे साहेब खरं तर पहिला सरकारचा गव्हर्नमेंटचा आदेश होता तह हयात उद्धवजी ठाकरे साहेब, पण मधल्या काळात उद्धवजींनीच मुख्यमंत्री झाल्यामुळे हे कारण हे तसं काय हे काय लाभाचं पद नाही, राहता पण येतं, पण उद्धवजी एक प्रिन्सिपल ने चालणारं एक व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांनी ते सोडलेलं होतं. आणि उलट राज्य सरकारने हे रिएस्टेट करायला फार वेळ लावलेला आहे. वर्ष दीड वर्षापासून हे पेंडिंग आहे आणि त्याच्यामुळे शिवसेना प्रमुखाच्या स्मारकाचा दुसरा टप्प्याचं काम सुद्धा पेंडिंग आहे.
ठीक आहे. मित्र पक्षातील संभाव्य.